उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेल्या विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल व ज्युनियर सायन्स कॉलेज Digras तसेच विद्याभारती English Medium School and Junior Science College Digras येथे वर्ग 11वी व 12वी विज्ञान विभागात सत्र 2024-25 करिता प्रवेश देणे सुरू आहे. 26 जून पासून दैनंदिन सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत शाळेचा वेळ राहील. NEET व JEE चे क्लासेस उपलब्ध. आर्णी, मानोरा व दारव्हा येथील विद्यार्थ्याकरिता बसची व्यवस्था. प्रवेशाकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, मोबाईल नंबर 9518903191. नितीन राऊत, mobile number 9834458178. Hemant Dubey, mobile number 7385656233. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. यवतमाळ-वाशीम लोकसभेच्या निकालाची उत्सुकता शिगेला. गुलाल, फटाके व फुलांची कार्यकर्त्याकडून ऑर्डर देणे सुरू. राजश्री पाटील समर्थक वेट अँड वॉचच्या भूमिकेत, तर संजय देशमुख समर्थकांचा विजयाचा दावा. शेवटच्या टप्प्याचे मतदान शनिवार दिनांक 1 जून रोजी झाल्यानंतर सायंकाळी 6 वाजता अनेक प्रसार माध्यमे एक्झिट पोलद्वारा जनतेचा कौल दाखवणार आहे. अनेक वेळा एक्झिट पोल खोटे जरी ठरले तरी सुद्धा नागरिक उत्सुकतेने पाहतात. अवघ्या 5 दिवसावर मतमोजणी येऊन ठेपली आहे. यवतमाळ-वाशीम लोकसभेच्या निकालाची उत्सुकता शिगेला पोचली आहे. खासदार भावना गवळी यांची तिकीट कापून राजश्री पाटील यांना उमेदवारी घोषित होताच अनेकांनी संजय देशमुखांना शुभेच्छा देणे सुरू केले होते. परंतु राजश्री पाटील यांच्या प्रचाराचा झंझावात पाहून तसेच पालकमंत्री आमदार संजय राठोड यांनी स्वतःला ज्या प्रकारे प्रचारात वाहून घेतले, त्यामुळे संजय देशमुख समर्थकांच्या छातीत धडधड सुरू झाली होती. लाखाने विजयी होण्याचा अंदाज बांधणारी संजय देशमुख समर्थकांनी शब्द फिरवून 5 हजाराने का होईना संजय भाऊ आली पाहिजे अशी प्रार्थना सुरू केली. परंतु 26 एप्रिल रोजीचे मतदान झाल्यानंतर मात्र एकट्या आमदार संजय राठोड व्यतिरिक्त राजश्री पाटील निवडून येतील असा दावा इतर पाच आमदारापैकी कुणीच केला नाही. तर वाशिम पासून रायगावपर्यंत असे एकही शहर किंवा ग्रामीण भाग नाही जिथे मशाल चालली नाही. त्यामुळे संजय देशमुख समर्थक, मग तो राजकीय अज्ञानी का असेना, संजय देशमुख विजयी होण्याचा दावा करतो आहे. संजय देशमुख निवडणुकीनंतर वाशिम पासून रायगाव पर्यंत अनेक कार्यक्रमास, समारंभात हजेरी लावित आहे. तेथील नागरिक त्यांना भावी खासदार म्हणून शुभेच्छा देत आहे. नुकतेच Digras येथील एका कार्यक्रमात, ज्यामध्ये सर्व पक्षीय नेते मंडळी उपस्थित होती, नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष जावेद पटेल यांनी त्यांच्या भाषणात संजय देशमुख यांचा उल्लेख भावी खासदार केला व हजारो नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात शिक्कामोर्तब केले. त्यावरून अनेकांना संजय देशमुख विजयी होण्याची खात्री आहे. राजकीय विश्लेषक निखिल वागळे यांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो आहे, ज्यामध्ये संजय देशमुख मोठ्या फरकाने विजयी होतील असे म्हटले आहे.
त्यामुळे कार्यकर्ते गुलाल, मिठाई, फटाके व फुलांची ऑर्डर देत आहे. तर राजश्री पाटील समर्थकांना विजयाची अपेक्षा आहे, मात्र त्यांची भूमिका वेट अँड वॉचची आहे. खरा निकाल मात्र अवघ्या 5 दिवसांनी म्हणजे 4 जूनला जाहीर होणार आहे. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.